वडनेर दुमाला गावात शुक्रवारी आठ ऑगस्ट रोजी रात्री सुमारे आठ वाजता चार वर्षीय बालकावर बिबट्यानं हल्ला केला. बिबट्याने हल्ला करून बालकाला शेतात ओढून नेले. ग्रामस्थ, पोलीस, वनविभाग अधिकारी यांना मागच्या बाजूला असलेल्या दाराजवळ रक्ताचे डाग आणि मुलाची पॅन्ट मिळून आल्याने रक्त सांडलेल्या दिशेनं मुलाचा शोध घेत होते. आयुष किरण भगत, राहणार पिंपळगाव खांब रोड, वडनेर शिवार असं या बालकाचं नाव असून बिबट्यानं हल्ला केल्याच्या घटनेनंतर बालकाचा शोध घेण्यासाठी ग्रामस्थांसह वनविभागाचे पथक तातडीनं शोध मोहीम राबवली. आयुष यांच्या घरी आई वडील आणि दहा वर्षाची बहीण आहे. रात्री आठ वाजता जेवणाची वेळ झाल्यानं वडिलांनी आयुषला चल म्हणून हाक मारली, पण काही प्रतिसाद न आल्यानं त्यांनी शोधाशोध केल्यानंतर परिसरात रक्ताचे डाग दिसल्याने बिबट्या आल्याचं लक्षात येता त्यांनी आरडाओरड केली. रक्षाबंधनाच्या आदल्या दिवशी ही दुर्दैवी घटना घडल्यानं हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. ड्रोनच्या साहाय्यानं वनविभाग बालकाचा शोध घेण्याचा प्रयत्न करत होते. मात्र रात्री बारा वाजेच्या सुमारास सातशे मीटर जवळ असलेल्या ऊसाच्या मळ्यात दुर्दैवानं आयुषचा मृतदेह आढळून आल्यानं हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. नाशिक शहर परिसरामध्ये चेहडी, जय भवानी रोड आदी ठिकाणी सुद्धा सातत्यानं बिबट्याचा वावर दिसून येत आहे. अचानक घडलेल्या या घटनेने परिसरामध्ये भीतीचं सावट पसरलं असून ग्रामस्थांनी बिबट्याच्या वाढत्या वावरावर नियंत्रण आणण्याची मागणी केली आहे. उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट आणि कर्मचारी तसेच पोलिसांचे श्वान पथकानं बालकाचा स्थानिक लोकप्रतिनिधी, गावकरी, वनविभाग यांच्यासह शोध घेतलाय.